कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पाहिलं तर या ठिकाणी चिपळूणमध्ये वाशिष्ठी नदीच्या इशारा पातळी ओलांडली होती आणि 4 वर्षांनी पुन्हा एकदा पाणी चिपळूणमध्ये भरलं होतं. आपल्यावर व्यापारी अरुण शेठ भोजने आहेत. 2021ची आठवण ताजी झाली.
नाही, 2021ची आठवण, 2005ची आठवण, 19ची आठवण, पण त्याच्या मानानं आम्हाला जो काय पाऊस पडला कालचा, जवळपास 230 मिलीमीटर पाऊस पडला. पूर्वी 110-120 मिलीमीटरला नदी पात्राच्या बाहेर पाणी पडत होतं आणि आज 200 मिलीमीटर नंतर पात्राच्या बाहेर पाणी पडलं. त्यामुळे आम्ही आता जवळपास 100 मिलीमीटर पावसाचं वहन क्षमता नदीची वाढलेली आहे. गाळ चांगल्यापैकी निघतोय, अजून बराचसा गाळ काढायचा आहे, काही त्यातले अडथळे अजून काढायचे आहेत. ब्रिज पाडला त्याच्यामुळे खिर्डीच्या बऱ्याचशा नागरिकांना त्याचा रिलीफ मिळालेला आहे. आणि पुढं भविष्यातलं जे आमदार साहेबांनी जे काही 2400 कोटीचा जो प्रस्ताव तयार केलेला आहे आणि त्या प्रस्ताव जर उद्या भविष्यात आता काही दिवसानंतर जर ते काम मार्गी लागलं आणि ते पाणी डायव्हर्ट झालं तर Chiplun 100% पूरमुक्त होणार आहे.
एखादी काल अशी चर्चा सुरू होती, म्हणजे 2021ला ती चर्चा होती, ती काल चर्चा पुन्हा सुरू होती की कोळकेर धरणातून पाणी सोडण्यात आलं होतं. मुळात कोळकेर धरणाचा विषय असा आहे की कोळकेर धरणामध्ये टर्बाईन आहे, वीज निर्मिती केली जाते, त्यानंतर ते पाणी जे आहे ते पाणी सोडलं जातं. आणि अशी चर्चा सुरू होती की 2 गेट जे आहे ते 2 फुटांनी वरती उचलले होते आणि ते पाणी सोडण्यात होतं. असं काही झालं नव्हतं. अरुण शेठ काय सांगाल?
धरणातलं नक्कीच गेटमधून पाणी सोडलं नाही या मताशी मी सहमत आहे, परंतु धरणातली जे टर्बाईन आहेत त्या टर्बाईनचं जे महावितरण कंपनी वीज निर्मिती कंपनी आहे ते योग्य नियोजन करत नाही असं त्या मतावर मी आजही ठाम आहे. कारण कसं असतं सांगतो ना, सांगतो
असं कसं, मुळात तुम्हाला सांगतो, ऐका जरा अरुण शेठ, मुळात त्या ठिकाणी मी स्वतः काम केलं. जर त्या टर्बाईनमधून समजा धरण आपलं जे आहे ते 133 केचं आहे, TMCचं आहे, आणि समजा टर्बाईन जर सुरू केले नाही तर पाणी बॅकवर्ड फिरू शकतं, ऐका बॅक फिरू शकतं अरुण शेठ, आणि त्यानंतर त्या आतमध्ये जे टर्बाईन त्याला प्रॉब्लेम येऊ शकतात.
मी सांगतो,
मग हे प्रॉब्लेम करून घ्यायचे का? मग त्याआधी त्यांना टर्बाईन चालू केल्यानंतर ते पाणी जे सोडावं लागतं.
बरोबर आहे तुमचं म्हणणं. मुद्दा असा आहे की पाणी सोडलेला आमचा विरोध नाही, परंतु ज्यावेळेस भरती असते, हायटाईड असते, पाऊस पडत असतो आणि त्यावेळेस तुम्ही अगोदर पूर्वीचे 8-10 तासाचं पाणी साठवून ठेवणार आणि मग ते एकदम तुम्ही सोडणार, तर त्याच्याऐवजी तुम्ही ओहोटीच्या वेळेस तुमची वीज निर्मिती चालू करा, ते पाणी सोडा, धरण मोकळं करा जे काही 1-2 मीटरने तुम्हाला करता येत असेल ते, आणि परत जेव्हा एकदा भरती असेल तेव्हा ते पाणी त्याच्यामध्ये साठवून ठेवा. आमचं पाणी धरणातलं सोडण्याला विरोध नाही आहे. मुळात धरणाचं नियोजन चुकीचं होतं आणि ते आत्ता नियोजन बरोबर होतंय आणि म्हणून आता तो रिलीफ मिळतोय आम्हाला. तुम्ही गैरसमज करू नका. विषय असा आहे की धरणातलं पाणी फक्त त्यांनी नियोजन करून सोडलं पाहिजे. आणि
आता जे नियोजन होतं याला जबाबदार प्रांत आहेत, कारण का प्रांत सातत्याने लक्ष ठेवत नाही, कारण प्रांताचं काम कौतुकास्पद आहे. सातत्याने म्हणजे अहोरात्र डोळ्यात तेल टाकून ते बघत असतात. आज सकाळी 6 वाजेपर्यंत ते पण होते. पण धरणाची पाण्याची पातळी किती आहे, किती टर्बाईन सुरू आहे, वाशिष्ठी नदी पाणी पातळी किती आहे, पाऊस किती मिलीमीटर पडला, हे सगळं प्रांत पाहतं. काय सांगा?
बघा, हे धरणाचं आपलं जे काय आहे टोटल म्हणजे नियोजन जे आहे ते प्रांतसाहेब लक्ष ठेवून आहेत. सर्व बाजू आम्ही बचाव समितीने त्यांना पटवून दिली होती की एक टर्बाईन तुमचं 24 तास चालू असेल आणि 4 टर्बाईन तुमची 6 तास चालू असतील तर तेवढंच पाणी बाहेर पडणार आणि तेवढीच वीज निर्मिती होणार आहे. आणि हे सगळं प्रशासनाला पटलेलं आहे, त्या अधिकाऱ्यांनाही पटलेलं आहे. आणि म्हणून आता त्यांनी ते काही अंशी ते सहकार्य चांगल्या पद्धतीने कोळकेवाडी डॅममध्ये करतायत आणि त्यांचं सहकार्य असल्यामुळं सर्वांना मी म्हणतो प्रांतसाहेब आहेत, अगदी कोळकेवाडी डॅमचे पण लोक आहेत, तेही चांगलं सहकार्य करतात, पण प्रांत करून घेतात.
प्रांतांना श्रेय द्यावं
सांगतो तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो. प्रांतांनी परवा वरून कोयनेतून पाणी हे घेऊन पहिल्या दुसऱ्या टप्प्याची वीज निर्मिती 20 मेगावॅटची चालू होती. ते जेव्हा प्रांतांना कळलं तेव्हा त्यांनी त्यांना रिक्वेस्ट करून ती बंद करायला लावली.
प्रांतांना काम कौतुकास्पद आहे.
आहे, 100% आहे. बाकी बघा, ह्या बाबतीत तर मी त्यांना जवळून बघतोय, नियोजन कंट्रोल सगळं करतायत, बऱ्यापैकी करतायत.
नलावडे बंधारा जो बांधला गेला त्याच्यामुळे सुद्धा आपलं
बघा, एक नलावडे बंधारा बांधला त्याचा तोही विषय चांगलाच आहे. मी त्यावेळेस आमदार साहेबांचं कौतुक केलेलं आहे. परंतु एका बंधाऱ्याने चिपळूणचा प्रश्न सुटणार नाही. तिथून पाणी ऐवजी पुढून पाणी आत येणार आहे. पुढचे बंधारे कधी होणार? आम्हाला पुढचे बंधारे होणं गरजेचं आहे. 4 वर्ष झाली, अजून का होत नाही? सरकारला एवढे पैसे आमच्यासाठी देण्यासाठी नाही आहेत का? आणि ह्याच्यासाठी काय कुठल्या ह्याची काय गरज नाही. आता तुम्ही अभ्यास करून एक बंधारा बांधला त्याचं आम्ही 100% स्वागत आणि कौतुक करतोय, पण बाकीचे बंधारे पण तात्काळ व्हायला पाहिजेत. तर तुम्ही इतर जिल्ह्याला जो निधी देता हजारो कोटीचा, आम्ही 100-200 कोटी मागतोय, जास्त मागत नाही. तेवढे तरी बंधारे आमचे करून घ्या. आमची एवढी इतक्या वर्षाची बाजारपेठ आहे ती उद्ध्वस्त व्हायच्या मार्गावर आहे.
काल ज्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला ते प्रशांत यादव आज तुमच्या भेटीला आले, ते व्यापाऱ्यांची त्यांनी भेट घेतली, काय चर्चा आहे?
मुळात आज ते आले होते इथं, त्यावेळेस त्यांनी काल चिपळूण शहरामध्ये जे पाणी भरलं होतं आणि त्या पाण्याच्या त्या भरण्यावरती काय उपाययोजना की तुम्ही बचाव समिती किंवा व्यापारी तुम्ही जी काय मागणी सातत्यानं करत आल्यात त्या बाबतीतले आज बाकीचे व्यापारी पण हजर होते आणि त्यांनी विचारले की बाबा काय करायला लागेल, मी आता एका सत्ताधारी पक्षासोबत गेलेलो आहे आणि तुम्हाला जे काय तुमचे प्रश्न आहेत ते प्रश्न आमच्याकडे मांडा आणि आम्ही तुम्हाला त्याच्या पद्धतीने तुम्हाला रिझल्ट देऊ. आम्हाला त्यांनी सांगितलं.
तर तुमची भेट घेतलं म्हणजे राजकीय खलबती सुरू झालेली आहे.
नाही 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 राजकीय मी राजकीय अजिबात नाही. मी राजकारणातून 2011 पासून अलिप्त आहे आणि माझे सर्व पक्षी संबंध चांगले आहेत माझे. मी फक्त समाजसेवा करणार उर्वरित आयुष्यामध्ये, एवढंच. मी कुठल्याही पक्ष, सगळे पक्ष माझ्यासाठी चांगले आहेत.
हे होते अरुण शेठ भोजने, ज्येष्ठ व्यापारी, यांनी आतापर्यंत 2021, 2005 असो या पुरामध्ये सातत्याने लक्ष.